मी रा काल रात्रीपासून घरात नव्हते आणि मी नसताना सुद्धा डुप्लिकेट सही मारण्यात आली. माझी सूचक अनुमोदकला गायब केलेली आहे सकाळपासून नऊ वाजल्यापासून. ती अजून तिचा मोबाईल स्विच ऑफ आहे, तिचा काही पत्ता लागलेला नाही आहे. आणि असं मी म्हणजे माझे मिस्टर वीस वर्षापासून शिवसेनेत कार्यरत असताना त्यांना ह्यावर्षी उमेदवारीसाठी अर्ज आम्ही माझ स्वतःला तिकीट मिळाल्यामुळे आम्ही निवडणूक लढण्यासाठी तयार झालेलो आहे. तरी काल रात्रीपासून त्यांनी आमच्यावर खूप दबाव आणला माघार घेण्यासाठी. त्या कारणास्तव त्यांना मी एका शब्दात सांगितलं, मी माघार घेणार नाहीये, ही लढाई आहे, सर्वसामान्य कुटुंबातील महिला आहे मी आणि मी काही सही केली नाही, ही सगळी खोटी बातमी आहे आणि मी माघार काही घेतलेली नाहीये. हो, मी यायच्या आधी त्यांना मी तीन वाजून दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी माझा स्वतःचा अर्ज दिलेला आहे. त्या मॅडम म्हटलं मी तपासण्या करते, सही तुमची आहे का नाही चेक करते, त्याच्या पुढे तुमचा निर्णय ठरला जाईल. तुम्ही जर सही केली नाही तर तसं काही होणार नाही. डुप्लिकेट सही कोणीतरी मारण्यात आलेली आहे. मी ते viral video पाहिल्यामुळे मी ता अद्याप इकडं उभ आलेली आहे कार्यालयात विचारण्यासाठी. तर मॅडम म्हटले अर्ज देऊन ठेवा, मी चेक करते म्हटले.